रत्नागिरीच्या गुहागरच्या किनाऱ्यावर जानेवारी फेब्रुवारी महिन्यात फ्लिपर tagging केलेल्या कासवाच्या माद्या महिन्याभरातच दुसऱ्यांदा अंडी घालण्यासाठी गुहागर किनारी परतल्यात. एकूण तीन मादी कासवांनी गुहागरच्या किनाऱ्यावर येऊन दुसऱ्यांदा अंडी घातल्याची नोंद कांदळवन कक्ष दक्षिण कोकण विभागाकडून करण्यात आली आहे. यामुळे सागरी कासव विणीच्या एकाच हंगामात ऑलिव्ह रिडले प्रजातीच्या माद्या एकाहून अधिक वेळा वीण करत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
कांदळवन विभाग दक्षिण कोकणच्या माध्यमातून रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये समुद्र किनाऱ्यांवर ऑलिव्ह रिडले कासव कासवांची जी घरटी घालण्यासाठी, अंडी घालण्यासाठी कासव येतात, त्यांच्या संवर्धनासाठी आपण स्थानिक रहिवासी असलेले कासव मित्र यांच्या मदतीने त्या घरट्यांना, अंड्यांना हॅचरीमध्ये शिफ्ट करतो आणि आपण त्याचं संरक्षण संवर्धन करतो आणि पिल्लं बाहेर येतात त्यावेळेला त्यांना आपण समुद्रामध्ये सोडतो.
रायगडमधील चार, रत्नागिरीतील तेवीस आणि सिंधुदुर्गमधील तीस किनाऱ्यांवर ऑलिव्ह रिडले प्रजातीच्या माद्या अंडी घालण्यासाठी येतात. केंद्रीय वन मंत्रालयाच्या व्यापक एकात्मिक वन्यजीव अधिवास विकास या योजनेचा भाग म्हणून पूर्ण भारतभरात सागरी कासवांच्या संख्येचा अंदाज घेण्यात येतोय. राष्ट्रीय सागरी कासव कृती आराखड्यातील तरतुदींनुसार डब्ल्यू I I मार्फत भारतीय किनारपट्टीवर सागरी कासवांची गणना करण्यात येते. या गणनेसाठी फ्लिपर tagging पद्धतीचा अवलंब केला जातोय.
Are you planning to become an engineer, or are you a medical aspirant, or maybe you are going to opt for research? We here at Real Academy coach you for all the aspirations. Our two years classroom program for eleven twelve science and J E E Main, Advanced, NEET and C E T will help you succeed. Admissions in full swing, so book your seat now. Call on the given number for details or visit any of our nearest branch, because we make your career goals easy to achieve.
W I I आणि कांदळवन कक्षाकडून कोकण किनारपट्टीवर सागरी कासवांचं फ्लिपर tagging पार पडलं. म्हणजेच किनाऱ्यावर अंडी घालण्यासाठी आलेल्या मादी कासवांनी अंडी घातल्यानंतर त्यांच्या परांवर सांकेतिक क्रमांक असलेली धातूची पट्टी बसवून त्यांना समुद्रात सोडण्यात आलं. या अंतर्गत जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात गुहागरच्या किनाऱ्यावर एकूण एकोणसाठ मादी कासवांना टॅग लावण्यात आले होते. यामधील तीन मादी कासवांनी टॅग केल्याच्या महिन्याभरानंतर गुहागर किनाऱ्यावर येऊन पुन्हा अंडी घातली.
मादी कासव ज्यावेळेला अंडी घालत असते त्यावेळेला खरं तर हे तिला टॅग लावले जातात, कारण अंडी घालत असताना ही मादी थोडीशी बेशुद्ध अवस्थेत असते. अशा वेळेला तिला जे टॅग केलं जातं ते त्यावेळेला तिला जाणवत नाही. जसं आपण कान टोचतो त्यावेळेला आपल्याला जाणीव होते थोडीशी की काहीतरी आपल्या शरीराला लागलेलं आहे किंवा टोचलेलं आहे, त्याच प्रकारची जाणीव ह्या कासवांना सुद्धा होते आणि त्याच्यामुळे ती जास्त तिला जाणीव होऊ नये म्हणूनच ती ज्यावेळेला साधारण बेशुद्ध अवस्थेत असते अशाच वेळेला तिला ते टॅग लावले जातात.
यापूर्वी आंजर्ले किनाऱ्यावर सॅटेलाइट टॅग केलेल्या सावनी या मादी कासवाने केळशी किनाऱ्यावर येऊन अंडी घातली होती. मार्च दोन हजार एकवीसमध्ये ओडिशातील गहिरमाथा येथे होणाऱ्या ऑलिव्ह रिडले कासवांच्या मास नेस्टिंग दरम्यान झेडेसाय या संस्थेने तेथील काही मादी कासवांना फ्लिपर टॅग लावले होते. यामधील एक मादी कासव सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुहागरच्या किनाऱ्यावर अंडी घालण्यासाठी आल्याची नोंद बीच मॅनेजरनी केली. म्हणजेच भारताच्या पूर्व किनारपट्टीवर अंडी घालणाऱ्या मादी कासवाने पश्चिम किनारपट्टीवर येऊन अंडी घातल्याची ही भारतातील पहिलीच नोंद असून कासव संशोधनामधील ही महत्त्वपूर्ण घटना आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि वन्यजीव संवर्धनावर आधारलेल्या अशा प्रकारच्या व्हिडिओंसाठी MahaMTBला नक्की फॉलो करा. धन्यवाद.